मेळघाटातील बावीस गावात वीज नाही तर चाळीस गावात रस्ते नाहीत, आमदार राजकुमार पटेल यांचं वक्तव्य. अमरावती जिल्ह्यातील आदिवासी बहुल भाग मेळघाटमध्ये अद्यापही स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही चाळीस गावात रस्ते नाहीत व बावीस गावात वीज पोहोचली नसल्याचं धक्कादायक माहिती मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी दिली. मेळघाट अद्यापही मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तर मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने या ठिकाणीच कुपोषण व मातामृत्यूची समस्या दूर होताना दिसत नाही. रस्त्याला वनविभागाची परवानगी मिळत नाही, त्यामुळे रुग्णालयात उपचारासाठी जाण्यासाठी संघर्ष करावा लागतो, असंही आमदार पटेल यांनी सांगितलं. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, ज्यामध्ये राजकुमार पटेल यांनी हे सर्व मुद्दे मांडले. मूलभूत सुविधा नसल्यानं कुपोषणाचे प्रमाण कमी होत नाही, अशी प्रतिक्रिया आमदार पटेल यांनी यावेळी दिली.
आतापर्यंत आता आपण अमृत महोत्सव साजरा केलेला आहे पंधरा पंच्याहत्तराव्या वर्षी आणि पंच्याहत्तराव्या वर्षीसुद्धा आम्ही चाळीस गाव अजूनही रस्त्यापासून वंचित आहे आणि बावीस गाव अजूनही वीजपासून वंचित आहे. मला हे सांगायचं आहे की ठीक आहे, आम्ही पाठपुरावा केलेला आहे, आमचा प्रॉब्लेम फक्त केंद्र सरकारकडे अडकलेला आहे. हे सी सी जी कमिटी आहे त्या कमिटीकडे आमचे प्रकरण थांबलेलं आहे. म्हणजे इथून आम्ही बच्चूभाऊ मंत्री असताना आम्ही जे काम केलेलं आहे, जे पाठपुरावा केलेला आहे, तो आम्ही महाराष्ट्र शासनाकडून केंद्र शासनापर्यंत आम्ही पोचवलेला आहे. आता बळवंत वानखडे आहे आपले नवीन खासदार, तो थोडा इंटरेस्टेड आहे. मी त्यांना सांगितलं दोन तीन वेळा, आमचे दोन प्रपोजल, एक रस्त्याचे प्रपोजल आहे आणि एक विजेच्या बावीस गावाचं प्रपोजल आहे. ते प्रपोजल तुम्ही लवकर तिथून आम्हाला एन ओ सी द्या, म्हणजे लगेच आम काम सुरू होईल, निधीची प्रॉब्लेम नाही आहे. तर सध्या आज जी बैठक आहे जिल्हाधिकारी महोदयासोबत, तो आमच्या गवळी समाजाचा एक विषय आहे, चराईचा विषय असो किंवा आपले घरकुलचे विषय आहे, या संदर्भात ती बैठक आहे आणि त्या बैठकीत आता आज तोडगा निघणार आहे. विशेष करून कारण की गवळी समाजाला जे आतापर्यंत जे घरकुल तो फक्त याच्यामधून आहे, प्रधानमंत्री, विशेष करून त्यांना ओ बी सीमधून अजूनपर्यंत भेटलेलं नाही आणि यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेमध्ये त्याचं नाव आहे. आता सोमवारी चाललो मी मुंबईला, म्हणजे नेमकं आम आमचं इथं सहाशे ते सातशेच्या ल जवळपास घरकुल आहे. सगळे प्रमा वगैरे सगळे झालेलं आहे, पण ते निधी सोडत नाही आहे. हा एक महत्त्वाचा विषय आहे, त्या विषयासाठी मुंबईला जाणार आहोत. एक आरोग्याच्या संदर्भात तुम्हाला मी फक्त एवढं सांगतो की आता यावर्षी या पंचवार्षिकमध्ये आम्ही एक बावन्न कोटीच्या शंभर बेडाचे दवाखाना आम्ही धारणीमध्ये मंजूर केलेला आहे. सुसरदामध्ये ग्रामीण रुग्णालय मंजूर केलेलं आहे. टेंभुर्सुंडा पी एस सीमधून ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळणार आहे. गौरखेडा नवीन पी एस सी घेतलेला आहे, आवागड नवीन पी एस सी घेतलेला आहे, टेंभरू आपले पी टिटांबा नवीन पी एस सी घेतलेला आहे, चाकर्दा नवीन पी एस सी घेतलेला आहे आणि आवा फक्त सगळे जागा वगैरे सगळे निश्चित झालेलं, फक्त एका आवागडमध्ये फॉरेस्ट फॉरेस्टमध्ये गाव आहे आणि तिथे जागा अजून उपलब्ध झालेली नाही आहे, पण तो एक काम फक्त राहिलेला आहे, बाकी काम आता टेंडरवर सुरू आहे. मेळघाटकडे दुर्लक्ष करत नाही असे नाही, आम्ही आपण पाठपुरावाच केलं नाही तर काय करणार आहे? मला हे सांगा, आपले लेकरा त्यांनी सांगितलं पप्पा तुम्ही चालले का आता अमरावतीला, मग मला ड्रेस आणा, मला हे आणा, ते आणा, ते वारंवार बोलत असेल तर आपण आणतो ना, आपण म्हटलंच नाही कोण आणून देणार आहे, हा विषय आहे. म्हणजे राज्य शासनाकडून आम्ही बच्चूभाऊ मंत्री असताना एवढा बैठका घेतला आणि एवढा पाठपुरावा केला, शेवटी आम्हाला आपले सीमाडो ते रायपूर जे रस्ता आहे ते रस्ता जैसे ते त्या परिस्थितीमध्ये आम्हाला काम करावं लागेल. एन ओ सी भेटलं नाही, निधी उपलब्ध आहे, फक्त एन ओ सी भेटला ना तर आम्हाला एक तर तुम्ही सी सी रोड द्या किंवा डांबरीकरण द्या, पण ते तर पाहिजे ना. आता मला हे सांगा, आपण Hatru P S C Hatru P S सीमध्ये जाऊच शकत नाही कोणी, रायपूरचे माणूस जाऊ शकत नाही, रेट्या बोर्डाखेड्याचे माणूस जाऊ शकत, कसं जाणार आहे? सा साधन तर पाहिजे ना, बस सेवा नाही, काही नाही. आता रस्त्याचं काम सुरू आहे. आता ते काम मला हे सांगा, जोपर्यंत आम्ही रस्ता, पाणी, शिक्षण, वीज हे हे हां पूर्ववत होत नाही, मूलभूत सेवा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही किती काही काही केलं तर तुम्ही कुपोषण कमी करू शकत नाही. कारण कुपोषण कमी करण्यासाठी तुम्हाला कुठेतरी दवाखान्यात जावं लागेल ना, हे मेन प्रॉब्लेम आहे. म्हणजे मूलभूत सुविधा जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मेळघाटातील कुपोषण आपण कमी करू शकत नाही.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.